आम्ही तीन भाऊ. मोठा भाऊ संदेश हा अभ्यासू, प्रचंड अभ्यासू होता, एक शिस्तबद्ध. आज दुर्दैवाने तो हयात नाही, पण तो असा शिस्तीतला होता, अभ्यासातला होता.
हं, हं.
मी 2 नंबर आणि तिसरा लहान भाऊ नागेश, म्हणजे संदेश, आदेश आणि नागेश.
हं. हं.
त्यामुळे आमच्यातलं बॉन्डिंग प्रचंड होतं. मोठा भाऊ हा माझ्यासाठी म्हणजे गॉड फिगर आपण म्हणतो ना, तसंच होतं. दुर्दैवाने तो वयाच्या 36व्या वर्षी आमच्या कुटुंबातनं निघून गेला.
हं.
पण लहानपणापासून त्याने जेवढं मला सांभाळलं ना, म्हणजे अनेक वेळा त्याने मला न कळत इतकं काही शिकवलं, इतकं मला त्याने सेफगार्ड केलं की माझ्यातली मस्ती मला असं आज मी वडिलांना माझ्या म्हणतो, ते 92 वर्षाचे आहेत, की दादा असल्यामुळे पप्पा तुमच्यापर्यंत बऱ्याच गोष्टी फिल्टर होऊनच आल्या ना, कारण दादाने कधीच मला असं एक्सपोज केलं नाही.
हं. हं, हं. हं. बरोबर.
म्हणजे ती भीती होती की दादा मला कधीतरी एक्सपोज करेल का, किंवा दादाने कधीच एक्सपोज केलं नाही किंवा ब्लॅकमेल केलं नाही. असं ते मोठ्या भावाने कायम लहान भावाला एक शिकवण देतात ना, तसं.
हं.
आणि मी पण ठीप कागदासारखा शिकत गेलो. म्हणजे त्याचे कपडे मी वापरायचो, पण माझे कपडे कधीच लहान भावाला मिळाले नाहीत. याच्यावरूनच कळतं की मी कसे वापरायचो.
<laughs> ओ.
<laughs> पण हे प्रत्येक घरात होतं ना, त्या त्या वेळच्या त्या त्या परिस्थितीमध्ये त्या त्या गोष्टीची बंधनं आणि या सगळ्या गोष्टी करत करत, त्यामुळे आमच्या तीन भावातलं बॉन्डिंग प्रचंड आहे.
बरोबर.
त्यामुळे माझ्या लहान भावाला वडील नेहमी म्हणायचे की त्याच्यासाठी मी हिरो फिगर होतो
हं.
आणि माझ्यासाठी मोठा भाऊ होता.
बरोबर.
पण मोठा आणि छोटा ह्याच्यामधला मी असल्यामुळे ना, छोट्याचं नागेशचं आणि माझं बॉन्डिंग खूपच होतं, जे आजही आहे.
हं. हो.
म्हणजे आम्ही भावंड खूप घट्ट आणि तशीच असल्यामुळे खूप मस्त गेलं बालपण.
हं. दादाची अशी एखादी आठवण तुम्ही म्हणालात की तो मला वाचवायचा, तर असं एखादा वाचवणारा किस्सा?
खूप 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 आठवणी आहेत. म्हणजे मी सांगतो की एकदा मी 10वीला होतो आणि 10वीला असताना ना मला का माहीत नाही अचानक एक असा स्पॅन आला होता, 2-3 महिने मी शाळेतच जायचो नाही.
हं.
घरून सकाळी निघायचो 7:30 वाजता, पण मला अभ्यासाचं प्रेशर की काय माहीत नाही, मी शाळेतच जायचो नाही.
हं. हां. हं.
आणि शाळेत न जाताना मी कुठेतरी शाळेच्या आजूबाजूला टाइमपास करायचो.
हं.
मग वडील सकाळी 9 वाजता निघून जायचे, आई 8 वाजता निघून जायची, दादा 10 वाजता निघून जायचा.
हां.
आणि सगळे गेले की मी घरी यायचो. आणि आमची घराची चावी शेजारी असायची, पवार मावशी होत्या त्यांच्याकडे, ती उघडायचो आणि मी घरात झोपायचो.
हं. हं. अच्छा.
हे एक दिवस त्याला जेव्हा कळलं, त्यावेळेला मी असाच झोपलेला असताना तो अचानक परत आला.
हं.
त्याला कुठल्या तरी शिक्षकांनी सांगितलं, आदेश महिनाभर झाला शाळेत येत नाही.
ओके.
आणि तो त्याच शाळेतला असल्यामुळे मी असा जेव्हा घरी आलो, दादाने दरवाजा उघडला तर मी घरात.
हं.
तर मी घाबरलो. दादा म्हणाला की आदेश कुठे गेला, तू का घरी शाळेत का नाही?
हं.
म्हटलं काय नाही दादा, बघा मी शाळेत येऊन विचारेन.
हं.
म्हटलं चल दादा शाळेत. म्हणून तो दादा शाळेत आला, वर्गापर्यंत आला आणि मला म्हणलं बघ अजूनही सांग काय आहे खरं.
हां.
म्हटलं काय नाही दादा, मी आहे ना शाळेतच असतो, मी जातो, विचार मॅडमना. असं करून तो माझ्या वर्गात शिरला आणि मी पाठून गायब झालो. मी इतका घाबरलो होतो. मी त्या दिवशी धावत धावत आमच्या अभ्युदयनगरजवळ एक कॉटन ग्रीन एरिया आहे, रामाचं मंदिर आहे तिथे, त्या मंदिरात जाऊन तिथे बसलो आणि मी म्हटलं आता मी घरी कधीच जाणार नाही.
हां. हं, हं. हं.
कारण म्हटलं आता मी हे असं चुकीचं वागलो आहे, हे जर माझ्या वडिलांना कळलं, कारण माझ्यासाठी माझे आई वडील त्यांच्या नजरेत मी असं कुठलंही काम चुकीचं करू नये आणि म्हणून तसं आज वडिलांना कळणार की मी काहीतरी खोटं केलं असं मला तेव्हा वाटलं.
हं. हं.
मी गेलो, शेवटी संध्याकाळ झाली, 7:30 झाले, 8 वाजले, काळोख झाला, सगळा सन्नाटा तिकडे पसरला.
हं.
त्यावेळेला शेवटी म्हणजे घरी जाऊया असं वाटू लागलं. घाबरत घाबरत घरी आलो. घरी आलो तर माझा भाऊ अभ्यास करत होता, त्याचं लक्ष खिडकीतनं बाहेर होतं, आदेश गेला कुठे, कारण त्याला प्रचंड दडपण होतं.
हं.
वडील होते. मी घरात आलो तर दादा बोलला अरे ये ये आदेश ये. तर पप्पा म्हणाले अरे मला संदेश म्हणाला की तू खूप छान आता अभ्यास करतोस. संदेश मला सांगत होता की तू कॉटन ग्रीनला रामाच्या देवळात अभ्यासाला गेला आहेस.
अच्छा.
तर मी दादाकडे असं बघितलं, दादाने मला एवढंच केलं आणि माझ्या असं लक्षात आलं की दादाने घडला प्रकार शाळेत सांगितलेलाच नव्हता.
हं.
मग त्या रात्री शांत सगळे झोपलेले असताना एकतर घर केवढं ते, मला म्हणाला आदेश परत असं करू नको रे, तुझं नुकसान होईल.
हं.
दादाच्या हातात हात घेतला आणि म्हटलं नाही नाही असं कधी होणार माझ्याच्याने. आणि तुला सांगतो त्या दिवसानंतर जे माझं आयुष्य बदललं ना ते पूर्णच बदललं. म्हणजे एक मोठा भाऊ, खरं तर त्याने तक्रार केली असती तर वडिलांनी आपल्याला शिक्षा केली असती, विषय संपून गेला असता.
बरोबर.
पण अशा ना नकळत त्याची शिकवण देण्याची एक जी पद्धत होती ना ती भन्नाट होती. म्हणजे ती आज मी खूप मिस करतो इतक्या वर्षानंतर.
तेच मी विचारणार होते की आपली माणसं आपल्या आयुष्यातनं निघून जाणं आपण कधीच ते विसरूच शकत नाही, कारण प्रत्येक टप्प्यावर आणि आपल्याला वाटत असतं की हा आपल्यासोबत हे लोक आहेत. आज जेव्हा या प्रवासामध्ये, म्हणजे मला वाटतं कला आणि राजकारण यात तुम्ही तितकेच सक्रिय आहात, या प्रवासात जेव्हा एकटं वाटतं, या प्रवासात जेव्हा वाटतं कुणीतरी आपल्याला सांगणारं हवं, गाईड करणारं हवं, तेव्हा दादाला किती मिस करतात?
पावलं पावली मिस करतो मी. त्याला जेवढं मिस करतो तेवढं आमच्या कुटुंबात खरं तर सगळेच करतात, पण मी जरा जास्तच करतो. कारण एक वेगळी दिशा देणारा एक दिशादर्शक असतो आपल्या आयुष्यातला आणि तो मोठा भाऊ असतो.
बरोबर.
आणि वयाच्या 36व्या वर्षी जेव्हा अख्खं कुटुंब त्याच्याकडे बघत असतं की हा आता भविष्यातला आपल्या कुटुंबाचा आधार असणार आहे, आणि अशा वेळेला तो जेव्हा आधार निखळून पडतो ना, त्यावेळेला आमचं घर संपूर्ण उद्ध्वस्त झालं होतं खरं तर.
आधार असणार आहे. बरोबर.
म्हणजे त्याचं जाणं हे आमच्या आयुष्यात आमच्या कुटुंबाला एक वेगळी, म्हणजे मी त्याला नेहमी, तो मला नेहमी म्हणायचा, आदेश तू मोठा होणार, पण मला असं मोठं व्हायचं नव्हतं त्याच्याशिवाय, त्याच्या घरातलं त्याची जागा मला अशी घ्यायची नव्हती.
त्याच्याशिवाय. बरोबर.
आज मी त्याला पावलं पावली मिस करतो, खूप मिस करतो, स्वाभाविक आहे. कारण माझं लग्न झाल्यानंतर सुद्धा त्याने एक वेगळ्या पद्धतीने आम्हाला, वेगळ्या पद्धतीने माझ्या संसाराला एक दिशा दिली आहे, ती सुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे.
बरोबर.